नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या व्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर मग माझ्यासोबत एक सुंदर दिवस अनुभवूया. मस्त सकाळी सकाळी चहा ठेवला आहे. त्यानंतर माझ्या छोट्या भावाने देवपूजा केली आहे आणि त्याला जायचं आहे ऑफिसला. त्यासाठी मी बनवत आहे आज मेथीची भाजी आणि भाकरी. मेथीची भाजी आणि भाकरी मला तर खूप आवडते, त्यामुळे आज छान मस्त बेत बनला होता, मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी. ते सर्व झाल्यानंतर मी संपूर्ण भांडी घासून घेतली आणि स्वयंपाकघर खूप छान क्लीन करून घेतलं. आणि खूप दिवसांनी मी व्लॉग बनवला नव्हता, त्यासाठी मी आता डेली व्लॉग किंवा एक दिवस आड असे व्लॉग टाकत जाईल. जे माझं डेलीचं रुटीन आहे, कुठे बाहेर फिरायला गेली, काही म्हणजे काही फंक्शन वगैरे असलं तेव्हा मी डेली व्लॉग टाकत जाईल. तुम्हाला व्लॉग जर आवडला तर मला कमेंट करत जा, कोणत्या गोष्टी आवडल्या, कोणत्या गोष्टी नाही आवडल्या, काय मी व्लॉगमध्ये आणखी करायला हवं ते सगळं मला सांगत जा, म्हणजे मी आणखी माझ्या व्लॉगमध्ये इम्प्रूव्हमेंट करेल. सो आणि तुम्ही बघू शकता मी मस्त किचन वगैरे सगळं क्लीन करून घेतलं आहे. त्यानंतर मग मी घर वगैरे साफ करून घेतलं, कारण सकाळी नऊ वाजेपर्यंतच माझं हे सगळं काही आवरलं होतं आणि घर क्लीन करून घेतलं. आणि जो डेली व्लॉगिंगसाठी माझ्याकडे सेटअप वगैरे काही नाही आहे. मी मोबाईल कुठेतरी खिडकीत वगैरे ठेवते आणि त्याचा सेटअप बनवते आणि थोडं काही व्लॉगिंग माझ्याकडनं जसं पॉसिबल होईल तसं मी करत असते. तर मग त्यानंतर मी माझ्यासाठी मस्त चहा ठेवला. मी सकाळी त्याच्यासाठी चहा बनवला होता आणि आता मी माझ्यासाठी स्पेशल चहा बनवत आहे. चहा वगैरे झाल्यानंतर मग मी सर्व घरातील छोटी मोठी कामं आवरून घेतली. त्यानंतर मस्त आंघोळ केली, फ्रेश झाले. तर अशी झाली आहे माझी दिवसाची सुरुवात. रोजची सुरुवात ही माझी आता अशीच झाली आहे. पहिले तर आम्ही दोघं राहत होतो, त्यामुळे मला यांना ऑफिसला टिफिन वगैरे द्यावा लागत नाही. त्यामुळे जर यांची जे ऑफिस आहे ते शिफ्ट वाईज असतं, मग शिफ्टनुसारच मला स्वयंपाक वगैरे बनवायचा असतो. बाकी वेळेला मग मी एकटीच असायची जेवायला. मस्त मग चहा घेतला आणि त्यानंतर झाला माझा ऑफिसचा टाईम. माझं ऑफिस असतं बारा वाजेला, त्यामुळे नंतर ऑफिसचा टाईम. मग मी ऑफिससाठी लॉग इन केलं. ऑफिसच्या सर्व मीटिंग वगैरे अटेम्प्ट केल्या किंवा छोटे मोठे जे कामं आहेत माझ्या ऑफिसचे ते सुद्धा काम मी फास्ट करून घेतले. त्यानंतर आम्हाला दोघांना मस्त जेवायला घेतलं. जेवणामध्ये जे सकाळी होतं तेच होतं, पण थोडंसं वाटत होतं कुठेतरी भाकरी कमी पडेल.
तर मी आमच्या दोघांसाठी छान मस्त ताट रेडी केले. आम्ही दोघांनी मस्त गप्पा मारत, टी व्ही बघत पोटभर जेवण केले आणि त्यानंतर मी माझ्या ऑफिसचे सर्व कामं केले. आणि हे गेले हे गेले होते त्यांच्या काही कामानिमित्त बाहेर. ते त्यांचे काम करून आल्यानंतर त्यांनी मला खाली बोलवले. त्यानंतर मग आम्ही थोडंसं उन्हात बसलो, कारण थंडी एवढी वाढली आहे ना की घरात खूप थंडी वाजते. मग आम्ही थोडा वेळ उन्हात बसलो. त्यानंतर त्यांनी मला अचानक आणलेली डेअरी मिल्क दाखवली, ती बघून मी खूप खुश झाले आणि आम्ही दोघांनी मस्त डेअरी मिल्क खाल्ली. थोडा वेळ आम्ही उन्हातच बसलो आणि मग नंतर वरती गेलो. त्यांच्या ऑफिसचा टाईम झाला होता म्हणून मग मी त्यांच्यासाठी चहा ठेवला, चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर त्यांनी घरामध्ये लहानपणी खाल्लेले ते पोंगे होते, माझी खायची इच्छा होती त्यामुळे त्यांनी आणले होते आणि मी ते खाल्ले. आणि आता त्यांच्या ऑफिसचा टाईम झाला होता त्यामुळे ते चालले होते ऑफिसला. तर माझा व्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.